महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सोलापूरच्या गुरु नानक चौकात फारूख गेल्या चाळीस वर्षांपासून सायकल रिपेअरचं एक छोटंसं दुकान चालवतात. त्यांचं शिक्षण फक्त सातवी पर्यंत, पण अनुभवाने शिकलेला हा माणूस आज अपंगांसाठी अशी सायकल बनवतोय जी त्यांचं आयुष्यच बदलेल. ही गोष्ट आहे सोलापूरच्या फारूख सय्यद यांची, ज्यांनी सायकल रिपेअरचं काम करत अपंगांसाठी एक अशी सायकल तयार केली की जी केवळ चालवण्यासाठी नाही तर जगण्यासाठी आहे. आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत सायकलवर उभं राहिलेलं एक छोटंसं पण स्वाभिमानाचं दुकान आणि त्यामागची प्रेरणादायी कहाणी. सायकलवर दुकान चालवता येतं, ती चालवण्यासाठी दोन्ही पायांची गरज नाही. हातांनी चालवता येणारी ही सायकल दिव्यांगांसाठी खास डिझाईन करण्यात आली आहे. फारूख सय्यद यांनी केवळ सायकल दुरुस्त करून समाधान मानलं नाही, तर त्यांनी एक वेगळी वाट निवडली. एका अपंग ग्राहकाच्या बोलण्यातून त्यांना ही कल्पना सुचली, अशी सायकल तयार करायची जी केवळ फिरण्यासाठी नसेल तर त्यांच्या उपजीविकेचं साधन बनेल.
तर आता कमीत कमी चाळीस बेचाळीस वर्ष झाले मी सायकलीचं काम करतो. आणखी माझं शिक्षण फक्त सातवी झालेलं आहे, कारण माझ्या मामा लोकांनी मला शाळा शिकवायचा लय प्रयत्न केले, परंतु माझ्या मनात शाळा शिकायचं असं काय नव्हतं. परंतु माझ्या जी लाईन आहे सायकल लाईन, जे मी काम करत होतो लहानपणी, तर जेव्हा मी आपले होश सांभाळलो तेव्हा मी एक आपल्या मनात एक इच्छा केलो की मी मी शाळा तर नाही शिकलो तर काय झालं, आपल्या व्यवसायामध्ये मी आपलं वेगळं नाव करून दाखवेल, काहीतरी लोकांचा फायदा करेल. मला आनंद वाटतोय की मी काहीतरी लोकांच्या फायद्यात येतोय, त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत सायकल लाईन मध्ये सगळे मी सॉल्व्ह करून देतो आहे.
सायकलच्या मागील भागात ठेवलेलं बरण्यांचं फ्रेमवर्क, विक्रीसाठी तयार केलेले पाऊच यामध्ये ठेवता येतात. दोन्ही पायांनी अधू असलेल्या व्यक्तींनाही आता हाताने चालवता येणाऱ्या हलक्या आणि उपयोगी अशा सायकलमुळे स्वतःचा व्यवसाय करता येतोय.
तर मी एक अपंगची सायकल तयार केलो आहे. जसे की अपंगसाठी लई काही लोक तयार केल्यात फक्त फिरण्यासाठी, मी जे तयार केलो त्यांना काहीतरी व्यवसाय करण्यासाठी, जसे की चालता फिरता दुकान तयार करून दिलो. ते तयार करून दिल्यावर तर आमचे व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांचं सगळ्यांचे ग्रुप आहेत आमचं, तर ते सगळ्यांचे अपडेट येतात की आम्ही आता चांगलं काही करून खा खाऊ खाऊ लागल्यात, आणखीन आम्ही इतका धंदा करतोय न करतोय, सगळे आमचं ग्रुप. तर दुसरं म्हणजे त्यांचं जे दुसऱ्याच्या समोर हात पसरत होते त्यांनी, आता ते आम्हाला हात पसरायची गरज नाही, आम्ही आमच्या पायावर थांबल्यात असा येऊन आम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर असं बोलतात ते लोक.
आज फारूख यांच्या नावावर या सायकलीचे अधिकृत पेटंट आहे. कोलकात्याच्या पेटंट कार्यालयाने या डिझाईनला मान्यता दिली आहे.
त्यांनी करून खाण्यासाठी त्यांना एक चालता फिरता दुकान. आणखी मी जे सायकल तयार केलो आहे ते एकदम अतिशय हलकी चालतीये, म्हणजे त्रास होत नाही छातीला वगैरे, आणखी जसे की हात वगैरे दुखत नाही. तर अं, ह्याच्यावर मी रिसर्च करून काम केलं. आणखी मी ह्याचं पेटंट पण घेतलो. कोलकात्यावरनं मला पेटंट भेटलं आहे. सहा महिन्यात मला पेटंट भेटलं आहे. कारण अं, मी जे काम केलं आहे ते आजपर्यंत तुम्ही न- न केलेलं काम मी करून दाखवलं, म्हणून मी पेटंट घेतलो.
या तीन चाकांवर उभं आहे एक स्वप्न, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं नव्हे तर स्वतःच्या चाकांवर पुढे जाण्याचं. ही सायकल आता केवळ वाहन नाही, तर अनेक दिव्यांगांसाठी आशेची नवसंजीवनी ठरतेय.